नमस्कार, मी जेऊर तालुका करमाळा येथून आलेलो आहे. दादासाहेब हरिदास गुरव माझं नाव आहे. मी या कंपनीमध्ये आणखीन म्हणजे प्रोडक्ट घेतलं आणि लगेच डायरेक्ट दुसऱ्या दिवशी कस्टमर केलं. मला याची माहिती पण नव्हती, तरी पण असं वाटलं की ह्या कंपनीमध्ये किंवा या रिचवेमध्ये काहीतरी दम आहे, म्हणून मी फक्त विश्वास ठेवला की मला मार्गदर्शन भेटलं नव्हतं, परंतु थोडं वाचन करून विचार केला आणि ह्या प्रोडक्टमध्ये काही दम आहे म्हणून मी दुसऱ्या दिवशी एका पेशंटला रिचवे कंपनीचं संजीवनी ज्यूस दिलं. तर त्या 55 वर्षाच्या लेडीज होत्या, त्यांना झोपून होत्या. झोपून असल्यामुळं 2 ते 3 वर्षापासून झोपून त्यांना उठून चालता येत नव्हतं, परंतु मी त्यांना संजीवनी ज्यूस दिला आणि त्या लेडीजचा असा प्रॉब्लेम होता की गुडघे दुखायचे, मणका दुखायचा, पाठ दुखायची, या दुखण्यापासून त्या त्रस्त होत्या आणि 2 ते 3 दिवसात त्यांना डायक्लोर इंजेक्शन घ्यावं लागत होतं आणि ज्यूस दिल्यापासून चौथ्या दिवशी त्यांचे इंजेक्शन बंद झालेले आहे. हा माझा स्वतःचा अनुभव आहे आणि फक्त 15 दिवस झाले मी जॉईन झाले आहे.
Great, great, क्या बात है, जोरदार.